मनोरंजन क्षेत्रातून अत्यंत दुःखद वार्ता समोर आली आहे. मराठी सिने अभिनेता सचिन चांदवडे याने अवघ्या पंचविसाव्या वर्षी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली असून या घटनेमुळे मराठी चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. सचिनने असे टोकाचे पाऊल का उचलले याचं कारण अद्यापही समोर आलेलं नाही. सचिनचा आगामी Marathi chitrpat असुरवन लवकरच प्रदर्शित होणार होता. सिनेमाचं प्रमोशनही सुरू झालं होतं. काही दिवसांपूर्वी त्याने या चित्रपटाचं मोशन पोस्टर सोशल मीडियावर शेअर केलं होतं. मात्र प्रदर्शनाच्या उंबरठ्यावर असताना त्याच्या निधनाने चित्रपटाशी संबंधित सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलाय. सचिन चांदवडे हा जळगाव जिल्ह्यातील परळा येथील रहिवासी होता. मिळालेल्या माहितीनुसार तेवीस ऑक्टोबर रोजी त्याने राहत्या घरात गळफास घेतला. कुटुंबियांनी तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. पुढील उपचारासाठी त्याला धुळे येथे हलवण्यात आलं. पण चोवीस ऑक्टोबर रोजी उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. अभिनय क्षेत्रात येण्यापूर्वी सचिन सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून पुण्यातील I T पार्कमध्ये कार्यरत होता. नंतर त्याने अभिनयात करिअर करण्याचा निर्णय घेतला. नेटफ्लिक्सवरील लोकप्रिय क्राईम ड्रामा जमतारा टू या मालिकेत काम करताना त्याला विशेष ओळख मिळाली होती. असुरवन या चित्रपटात सचिनसोबत पूजा मोईल आणि अनुज ठाकरे मुख्य भूमिकेत आहेत. रामचंद्र अंबट दिग्दर्शित हा प्रकल्प त्याच्या कारकिर्दीत महत्त्वाचा टप्पा ठरणार होता. पण त्याच्या अकस्मात जाण्याने हा उत्साह विरून गेलाय. या प्रकरणी परळा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास सुरू आहे. कुटुंबीय आणि चित्रपटाच्या निर्मात्यांकडून अजून अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. सचिनच्या जन्मगावात आणि चाहत्यांमध्ये शोकाची भावना असून सोशल मीडियावर श्रद्धांजलीचा ओघ दिसून येत आहे.